नमस्कार, जय हिंद मित्रमैत्रिणींनो. मोहन भागवत यांचं एक स्टेटमेंट सोशल मीडियावर आणि मीडियावर पण वाचलं. मोहन काका म्हणतात की हिंदूंमध्ये एकता घडवून आणणं हे कुत्र्याच्या शेपटासारखं आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की किती पण आपण प्रयत्न केला तरी हे वाकलेलंच राहतं कुत्र्याचं शेपूट, म्हणून ही एकता पण होणं अवघड गोष्ट आहे. हिंदू लोक काही एकत्र होत नाहीत. मला असं वाटतं याच्यात आता आत्ताच्या काळामध्ये हे बोलणं याला एक पॉलिटिकल संदर्भच घेतला पाहिजे, कारण आर एस एस हे पॉलिटिक्सशिवाय कधीही कुठलीही गोष्ट करत नाही. त्यांना फक्त सत्तेशी घेणं असतं आणि ती देखील एक मनुवादी सत्ता, ब्राह्मणवादी सत्ता यांना हवी असते. परंतु त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्याच्याबद्दल मी विचार करत होतो की हिंदूंमध्ये एकता का नाही आणि हिंदूंमध्ये एकता कशासाठी असली पाहिजे, हिंदूंमध्ये काय एकता असली पाहिजे, हिंदू म्हणजे नेमकं कोण, हे सगळे प्रश्न माझ्या डोक्यात आले. आता आर एस एसच्या म्हणण्याप्रमाणे हिंदू म्हणजे ह्या हिंदुस्थानातले सगळे लोक, त्याच्यामध्ये धर्म, जात, पंथ हे काही असं स्पेसिफिक नाही आहे. कारण हे नरेंद्र मोदींनी पण एकदा म्हटलं आहे की हिंदू म्हणजे या देशातला प्रत्येक माणूस, आम्हाला याच्या धर्माशी काही घेणं देणं नाही आहे, हे सगळे हिंदू आहेत. मग हे कोणत्या एकीची गोष्ट करतात? जेव्हा देश संविधान, तिरंगा, राष्ट्रगान याच्या आधारावर संपूर्ण भारतीय समाज, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, आदिवासी, जैन, पारसी, जे काय अजून मायनर जे पंथ असतील या सगळ्यांच्या एकीची गोष्ट करतो. आपलं संविधान we the Indians, हम आम्ही सारे भारतीय म्हणतं, त्यावेळेला हे कोणत्या एकीची अजून गोष्ट करतात? तर हे फक्त हिंदू नावाचा जो धर्म आहे, पूर्वी हा ब्राह्मण धर्म होता, याला मुघल आल्यानंतर इथल्या लोकांना हिंदू म्हणायचं अशी एक प्रथा पडली आणि मग ब्रिटिशांनी इथल्या ब्राह्मण धर्माच्या लोकांना हिंदू धर्मीय असं बऱ्यापैकी मानलं, पूर्णपणे नाही. आणि मग विश्व हिंदू परिषद आणि विश्व हिंदू परिषद नाही, हिंदू महासभा आणि आर एस एस जेव्हा स्थापन झाल्या तेव्हा त्यांनी त्या हिंदू शब्दाला पकडलं आणि त्याच्या नावाने सगळे जे लोक आहेत, जे मुस्लिम नाहीत, जे शीख नाहीत, जे बौद्ध जैन नाहीत, ते हिंदू असं त्यांनी एक राजकीय प्रोपगंडा केला आणि त्याच्यात ते यशस्वी झाले. आणि या लोकांना एकत्र का करायचं, तर यांना वापरून राजकारण करायचं, यांच्या मतांवर सत्ता मिळवायची. परंतु यांच्या कल्याणासाठी आर एस एस काही करतं का, बी जे पी काही करतं का, तर नाही. त्या त्यांचा इतिहास आहे. ते याच बहुतांश हिंदू हिंदू जे हिंदूंमधले जे एटी फाय पर्सेंट हे S C, S T, O B C, आदिवासी म्हटले जातात, यांच्या आरक्षणाच्या विरोधात ते कायम वागतात.
ते इतका विभाजनाचा अजेंडा चालवतात की मुसलमानांना वेगळं करण्यासाठी ते कुठल्या टोकापर्यंत जातात. मुस्लिम जे धर्मस्थळ आहेत त्याच्यावर बोलतील, मुस्लिम प्रथांवर बोलतील, त्यांच्या हिजाबच्या प्रथेवर बोलतील, त्यांच्या तलाकच्या प्रथेवर बोलतील. म्हणजे त्यांना इतकं बदनाम करतात, इतकं वेश त्या शाखांमधून, आर एस एसच्या शाखांमधून पेरलं जातं. दंगली घडवल्या जातात मुसलमानांच्या नावाने, मुस्लिमांचे वेश घालून अतिरेकी कारवाया केल्या जातात, मुस्लिमांच्या नावाने दंगली केल्या जातात. याच्यावर हसन मुश्रीफ साहेबांनी पुस्तक लिहिलेलं आहे की ब्राह्मणवाद्यांचा बॉम्ब आणि मुसलमानांचं नावाने ते केलं जातं आणि त्यांना जेल होते, असं एक पुस्तक लिहिलेलं आहे. आणि आपल्याला माहीत आहे की कसे हे दंगली घडवतात मुस्लिमांच्या विरोधात. मुस्लिमांना बीफवरून टार्गेट करतात. बिल्किस बानोसारख्या रेप प्रकरणात रेप केलेले ब्राह्मण आहेत, उच्चवर्णीय आहेत म्हणून त्यांना ते सोडून देतात. हे त्यांचे अजेंडा आहे अँटी मुस्लिम. एकीकडे ते म्हणतात की हिंदू म्हणजे सगळे लोक, मग हे मुस्लिम त्याच्यात का नाही त्यांना मा मानत? कारण हे तर मूल निवासी आहेत, या देशाचे मूल निवासी आहेत मुस्लिम. बाकीचे बरेचसे जे सवर्ण आहेत ते तरी बाहेरून आल्याचे पुरावे आहेत, परंतु जे मुस्लिम आहेत हे पूर्वीचे शूद्र अस्पृश्य लोक आहेत, त्याच्या पूर्वीचे हे बौद्ध लोक बौद्ध स संप्रदायाचे लोक होते. परंतु हे हिंदू धर्मातल्या जाचाला कंटाळून त्यांना जेव्हा ऑप्शन मिळाला इस्लामचा, ख्रिश्चॅनिटीचा, तेव्हा त्यांनी कन्व्हर्जन केलं. जसं बाबासाहेबांनी एकोणीसशे छप्पन्नला ऑप्शन मिळाला, जागृत झाले, त्यावेळेला कन्व्हर्जन केलं. हे विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, मी नाही म्हणत आहे की हिंदू धर्मातली धर्मांतरं हे उच्चवर्णीयांनी केलेल्या अत्याचार आणि अन्यायाच्या प्रतिक्रिये म्हणून झालेले आहेत, हे कुठे तलवार विलवारच्या नोकवर झालेले नाहीत, हे स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे. आता आपण बघितलं पश्चिम बंगालमध्ये नुकतंच भाजपने एक राजकीय षडयंत्राचा आंदोलन चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये अन्याय करणारे आणि अन्याय पीडित हे दोन्हीमध्ये हिंदू आणि मुस्लिम समाजाचे लोक आहेत, तरीसुद्धा त्यांनी फक्त मुस्लिम आरोपींना टार्गेट केलं आहे आणि हिंदू पीडितेला सो हे केलं आहे, हायलाईट केलं आहे. आणि त्याचा मोठा मुद्दा, राजकीय मुद्दा हा यांच्या ममताच्या सरकारविरोधात केलेला आहे. आणि या ठिकाणी आंदोलनामध्ये एका सिख I P S अधिकाऱ्याला भाजपचे कार्यकर्ते खलिस्तानी म्हणतायत. म्हणजे तुम्हाला सिख पण अतिरेकी आहेत, ते पण तुम्हाला म्हणजे त्याच्याशी त्यांनाही तुम्हाला सोबत घ्यायचं नाही, त्यांच्या विरोधात तुम्ही विष चोखता आहात. तुम्ही ख्रिश्चनांच्या विरोधामध्ये विष ओकता, केरळचे असोत किंवा कुठले आदिवासी समाज जे ख्रिश्चन झालेले आहेत ते असोत, मणिपूरचा जो समाज ज्या पीडितात महिला ज्यांना नग्न करून धिंड केली जाते, का तर ते ख्रिश्चनमध्ये कन्वर्ट झालेत म्हणून त्या भाजपच्या सरकारमध्ये हे इतक्या महिन्यांपासून अत्याचार चाललेले आहेत. म्हणजे तुम्हाला ख्रिश्चन देखील नकोत, तुम्हाला काश्मीरची जमीन हवी पण काश्मीरमधले लोक नकोत, ना तुम्हाला काश्मीरमधल्या मुसलमानांशी घेणं आहे ना पंडितांशी घेणं आहे, तुम्हाला फक्त तिथली जमीन आणि त्याचं राजकारण हवं आहे.
तुम्हाला आदिवासी फक्त राजकारणासाठी हवेत, त्यांनी इतर धर्मात जाऊ नये याच्यासाठी हवेत, मग त्याच्यासाठी तुम्ही त्यांचं नाव बदलाल ना, त्यांना वनवासी म्हणता. म्हणजे हे आधी सगळ्यांच्या आधी इथे स्थायिक झालेले आलेले जे लोक आहेत यांचं तुम्ही नाव पुसताय, इतिहास पुसायला निघताय, त्यांच्या नावाने राजकारण करताय. तुम्हाला दलितांची घृणा आहे, तुम्ही तुमचे कार्यकर्ते दलित आदिवासींचं आरक्षण खायला बस बसतात, त्यांच्यावर त्यांच्या तोंडावर लघवी करतात, तरी देखील तरी देखील त्यांच्यावर काही अशी फार कारवाई होत नाही. म्हणजे तुम्हाला कुठल्याच पंथाचे लोक हे आपले करावेसे वाटत नाही. तुम्हाला फक्त जे राजकीय पोळी भाजण्यासाठी जे लोक तुम तुमच्यासाठी झिजतील, तुमच्यापुढे वागतील, तेच फक्त तुम्हाला ते हिंदू आवडतात. इतर हिंदू जे तुम्हाला प्रश्न विचारतात, तुम्हाला चॅलेंज करतात, त्यांना तुम्ही अँटी हिंदू म्हणता, लिब्रांडू म्हणता, काँग्रेसी म्हणता, तुम्ही त्यांना अर्बन नक्सलाईट म्हणता. आणि हे कसल्या बेसिसवर तुम्हाला आर एस एसची जी मूळ जी विचारधारा आहे, आर एस एसचे जे गोलवलकर आणि या लोकांनी जी सुरू केली आर एस एस, त्यावेळेला त्यांना इन्क्लुडिंग सावरकर यांना मनुस्मृती हवी आहे, देशामध्ये वर्णव्यवस्था हवी आहे, विषमता हवी आहे. मनुस्मृती असो किंवा इतर जे ब्राह्मण ग्रंथ आहेत ज्याच्यामध्ये वर्णव्यवस्था ही पूर्णपणे सांगितली जाते. तुमचे जे देवदेवता तुम्ही जे मानतात, original Ram, original Krishna, original Hanuman, हे बौद्ध साहित्यातनं उचलले गेलेले आहेत, हे समतेचे प्रतीक होते. परंतु तुम्ही जो राम मानता तो शंभुकाला शिक्षण देतो घेतोय म्हणून त्याचं मान कापतो. तुम्ही जो कृष्ण पसरवता तो वर्णव्यवस्था मानणारा कृष्ण असतो. तुम्ही जे काय देवदेवता परशुराम आहे, तुमचा कुठलाही वामन आहे, हे सगळे दे विद्वेष करणारे देवता तुम्ही मानता, त्या धर्मग्रंथांचा तुम्ही धिक्कार करत नाही. उलट तुम्ही संविधान खायला उठलेत की जे समतेचा प्र पुरस्कार करतंय. जे जे समतेसाठी, न्यायासाठी, हक्कासाठी लढतात, मग ते दलित हक्क असोत, शेतकऱ्यांचे हक्क असोत, कामगारांचे हक्क असोत, आदिवासींचे असोत किंवा महिलांचे असोत, तुम्हाला या सगळ्यांचा विरोध आहे. तुम्ही आजकाल महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विरोधामध्ये विष उघडायला लागले. तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची विचारसरणी नको आहे. तुम्ही छत्रपती शिवरायांना गोब्राह्मण प्रतिपालक म्हणून हे करता की जो समतावादी राजा होता. असे तुम्हाला स्वतःलाच समता नको आहे, तुम्हालाच एकी नको आहे, तुम्हाला विषमताच हवी आहे. आणि विषमतेवर आधारित मनुस्मृती, इतर जे ब्राह्मण ग्रंथ आहेत याचा पुरस्कर्ता हे तुमचेच संघटना करतात आणि त्यातून कुत्र्याचं शेपूट हे इतर हिंदूंना तुम्ही बोलता. कुत्र्याचं शेपूट हिंदू लोक नाही आहेत, कुत्र्याचं शेपूट ही तुमची विचारसरणी आहे, ब्राह्मणवादी विचारसरणी. हे तुमचे ग्रंथ आहेत की ज्याच्यामध्ये या विषमतावादी, ब्राह्मणवादी, जात वर्णव्यवस्थावादी विचारांचा पुरस्कार केलेला आहे आणि त्यालाच धर्म मानलेला आहे.
त्याच्यामुळे हे कुत्र्याचं शेपूट जोपर्यंत सरळ होत नाही, तुम्ही या गोष्टींचा जोपर्यंत जाहीर धिक्कार करत नाही, म्हणत नाही की मनुस्मृती हा चुकीचा ग्रंथ आहे आणि आम्ही याचं दहन करतो, वर्णव्यवस्था ही चुकीची आहे आणि आम्ही हिचं दहन करतो, हे सगळे ब्राह्मणी ग्रंथ ज्याच्यामध्ये वर्णव्यवस्थेचा, विषमतेचा, ब्राह्मण श्रेष्ठत्वाचा पुरस्कार केलेला आहे याचा आम्ही जाहीर दहन करतो. हे सगळे मानवनिर्मित आहेत, स्वार्थापोटी तयार केलेले आहेत. हे जोपर्यंत तुम्ही जाहीर भूमिका घेत नाही तोपर्यंत इतरांना इन्फिरियर स्टेटस राहणारच ना तुमच्या या सिस्टममध्ये. त्यामुळे कुत्र्याचं शेपूट ही विचारसरणी आहे, ब्राह्मणवादी मनुवादी विचारसरणी, जिचे तुम्ही पुरस्कर्ते आहात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, जे कोणते तुमचे संघटना असतील ते. हिंदू लोक कुत्र्याचे शेपटं नाहीत. हिंदू लोक तर अत्यंत सहिष्णू, अत्यंत लिबरल. त्यांना जेव्हा त्रास झाला त्यावेळेला त्यांनी ख्रिश्चॅनिटी घेतली, त्रास झाला तेव्हा इस्लाम घेतला, त्रास झाला तेव्हा त्यांनी बुद्धिझम घेतला आणि या सगळ्या कन्वर्ट झालेल्या लोकांना देखील आपल्या समाजात सावून सामावून घेतलं. हे तर मी फक्त नावाला संप्रदाय सांगितले. वारकरी संप्रदाय असो, नाथ संप्रदाय असो, हे असे हजारो संप्रदाय वेगवेगळे या हिंदू समाजाने सामावून घेतलेले आहेत आणि एकच राहिलेला आहे. हा कुत्र्याचं शेपूट नाही, लक्षात घ्या मोहन काका. Hope you understand. कधीतरी तुमच्या संघटनेमधली जी विचारधारा आहे त्या विचारधारेलाही हे समजावं की कुत्र्याचं शेपूट नेमकं कुठे आहे, कोण आहे, हे कळलं तर फार बरं होईल आपल्या देशाचं. हिंदूंची एकता करायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही तर हिंदूंमध्ये तर वेश विष पेरता हो. तुमच्या तुमच्या संघटनेमार्फत तुम्ही विभाजनवादीच आहात. त्यामुळे कुत्र्याचं खरं शेपूट हे तुमच्या विचारसरणीमध्ये आहे. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.